नमस्कार मी तानाजी कदम कुंभारी सत्य न्यूज मध्ये आपले सरचे स्वागत डिजिटल मीडिया संपादक पत्रकार संघटनेच्या वतीने आज जत येथे एक बैठक आयोजित करण्यात आली होती या बैठकीमध्ये गेल्या दोन ते तीन महिन्यामध्ये वेगवेगळे जे आमच्या संघटनेच्या माध्यमातून जे उपक्रम राबवले होते त्याचा आढावा या मिटिंगमध्ये घेण्यात आला आणि सर्व पत्रकारांना डिजिटल मीडिया पत्रकार संघटनेच्या वतीनं दिपाळीचं गिफ्ट या ठिकाणी आपण दिलेलं आहे गेल्या तीन ते चार महिन्यापूर्वी या संघटनेची स्थापना झाली जाले। स्थापना झाल्यानंतर आपण या तालुक्यामध्ये व शहरामध्ये वेगवेगळे उपक्रम राबवलेले आहेत यापुढेसुद्धा आपण दिवाळीनंतर वृक्षारोपण असेल किंवा वेगवेगळ्या शाळेमध्ये चित्रकला स्पर्धा असेल वक्तृत्व स्पर्धा असेल तसेच पत्रकारांच्यासाठी कार्यशाळा या माध्यमातून आपण गेले वर्षभर या ठिकाणी कार्यक्रम करणार आहोत महिन्यातून किमान दोन कार्यक्रम आपण या तालुक्यामध्ये राबवणार आहोत दिवाळी संपल्यानंतर आपण मुख्य कार्यक्रमाला या ठिकाणी सुरुवात करणार आहोत तसेच जत तालुका हा कायमस्वरूपी दुष्काळी तालुका आहे या तालुक्यामध्ये म्हैसाळचं पाणी आलं पाहिजे यासाठी गेले अनेक वर्षे पत्रकारही साठी विशेषतः काम करत आहेत नुकतंच या ठिकाणी पंधरा वीस दिवसापूर्वी मोठा पाऊस या तालुक्यामध्ये झाला तालुक्यातील अनेक गावामध्ये जी पिकं होती जवळजवळ पाण्यामध्ये थांबली होती शेतकऱ्यांचं प्रचंड मोठं नुकसान झालं होतं त्यामुळे आम्ही सर्व डिजिटल मीडिया पत्रकार संघटनेच्या वतीनं प्रांत तहसीलदार त्यानंतर तालुका कृषी अधिकारी अप्पर तहसीलदार यांची भेट घेतली आणि तालुक्यातील सर्व शेतकऱ्यांचे सरसकट पंचनामे करा यासाठीचे एक निवेदनसुद्धा आम्ही त्यांना दिलं होतं त्यांच्याशी आपण चर्चा केली त्यानंतर माडगळे येथे जिल्हा जिल्हाधिकारी आले होते त्यावेळेसुद्धा आमच्या काही पत्रकारांनी त्यांच्याशी चर्चा केली त्यामुळं संघटनेचं काम करत असतानासुद्धा एक सामाजिक बांधिलकी जपण्याचं काम गेली अनेक वर्षे ही पत्रकार संघटना करत आहे इथून पुढच्या काळामध्ये सुद्धा जत तालुक्याच्या विकासासाठी आणि जत तालुक्यामध्ये जास्तीत जास्त शासनाचा निधी आला पाहिजे यासाठी पत्रकार संघटना एक पाऊल कायमस्वरूपी होणार राहील सर्व नागरिकांना व आमच्या सर्व पत्रकारांना दिवाळीच्या लाख लाख शुभेच्छा धन्यवाद पत्रकारांना दिवाळी गिफ्ट वाटप कार्यक्रम संपन्न जत तालुका डिजिटल संपादक पत्रकार संघटनेच्या वतीने दिवाळीनिमित्त पत्रकार बांधवांना गिफ्ट देऊन सणाच्या शुभेच्छा देण्यात आल्या पत्रकारांच्या एकोपा व परस्पर स्नेहवृद्धीचा हा कार्यक्रम आनंदमय वातावरणात पार पडला याप्रसंगी पत्रकार संघटनेचे जिल्हाध्यक्ष मनोहर पवार तालुका अध्यक्ष प्रकाश करगणेकर ज्येष्ठ पत्रकार नजीरबाई चटर्गे यांच्यासह अनेक पत्रकार उपस्थित होते दिवाळी हा प्रकाशाचा सण असून समाजातील घडामोडी लोकांपर्यंत पोहोचवणारे पत्रकार हे समाजाचे मार्गदर्शक दीप आहेत अशा शब्दात जिल्हाध्यक्ष पवार यांनी सर्व पत्रकार बांधवांना शुभेच्छा दिल्या जत तालुका अध्यक्ष प्रकाश करगणेकर यांनी यावेळी संघटनेच्या कार्याचा आढावा घेत सांगितले की पत्रकार समाजातील वास्तव परिस्थिती निर्भयपणे मांडतो अशा पत्रकारांचा सन्मान व प्रोत्साहन देणे ही संघटनेची प्राथमिक जबाबदारी आहे या कार्यक्रमात उपस्थित सर्व पत्रकारांना दिवाळी गिफ्ट देऊन सणाच्या हार्दिक शुभेच्छा देण्यात आल्या या उपक्रमामुळे पत्रकार बांधवांमध्ये उत्साहाचे वातावरण निर्माण झाले असून हो संघटनेच्या वतीने सर्वांस सर्वत्र कौतुक होत आहे कार्यक्रमाचे आयोजन तालुका डिजिटल संपादक पत्रकार संघटनेतर्फे करण्यात आले होते शेवटी उपस्थितांनी एकमेकांना दिवाळीच्या शुभेच्छा देत आनंदाने कार्यक्रमाचा समारोप केला यावेळी पत्रकार विश्वनाथ तळसंगी अमोल कुलकर्णी तानाजी कदम अजित सणदी गोविंद निकम प्रमोद मेटकरी संजय कोटगोड अजित हेगडे के अजित कुमार यांच्यासह आदी मोठ्या संख्येने उपस्थित होते आमच्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करण्यास विसरू नका नमस्कार